तर नमस्कार मित्रांनो, क्रिकेट फॅन्स असे म्हणत आहे की Jaspreet bumrah असता तर भारताने सिरीज काढली असती, भारत मॅच जिंकले असते आणि सिरीज बराबर किंवा सिरीज 2-0 जिंकली असती. अशी पहिलीच होती की जेव्हा सिरीज लागायच्या आधी भारत 3-0 2-1नी सिरीज श्रीलंकाला हरवेल. त्यामध्ये असं काही घडलं नाही आणि 2-0ने श्रीलंकाने भारताला 27 वर्षानंतर पराजित केले. आणि लोक आता फॅन्स म्हणत आहे की Jaspreet bumrah असते तर किती इम्पॅक्ट पडत होता. तुम्हाला माहीत आहे, कारण की Jaspreet Bumrah world class bowler आहे आणि त्यामध्ये आपली जे t20 world cupमध्ये जे त्यांनी आपल्या गोलंदाजीचं प्रदर्शन दाखवलं होतं, त्यानंतर असं वाटत नाही की जसप्रीत बुमराहसमोर कोणी टिकणार आहे. आणि हे लोकं म्हणतात Jaspreet bumrah असायला पाहिजे तर मग श्रीलंकाची वाट लावली असती, असे लोकं म्हणत आहे. तर आपण असं म्हटलं की Jaspreet bumrah किती करणार, तर Jaspreet bumrah एक वर्ल्ड क्लास बॉलर आहे आणि Jaspreet bumrah आपल्यामध्ये ठीक आहे. पण मला सांगा, Jaspreet bumrah 10 ओव्हर काढले, 10 ओव्हरमध्ये 4 विकेट काढले तरी ज्या मला भारत हारला तो गोलंदाजीच्या भरवशावर नाही हारला, तो फलंदाजी आहे. कारण की गोलंदाजी पण एक नंबर झाली, त्यामध्ये स्पिन अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, रियान पराग, शिवम दुबे, मोहम्मद सिराज यांनी चांगला प्रदर्शन गोलंदाजीमध्ये, त्यात काही विषय नाही. जर भारत हारला असेल तो फलंदाजीत, कारण की फलंदाजी खूप निराशा झाली आणि त्यामध्ये गोलंदाजी काही दोष नाही. आपण असं म्हणू शकतो की फलंदाजी थोडी निराशक झाली आणि भारत कुठं मॅच हारला तर तो म्हणजे फलंदाजामुळे. Rohit Sharma शिवाय कोणी असं ज्यांनी 50चा आकडा वर केला नाही आणि हे मॅच सिरीजमध्ये कोणी पण चांगला प्रदर्शन केला नाही. तर आपण पुढे टॉपिकमध्ये जाऊ. दुसरा जो आपला टॉपिक आहे म्हणजे आता भारत 2-0ने श्रीलंका पराभूत झालं. त्यानंतर 41 दिवस क्रिकेट फॅन्ससाठी आणि स्पोर्ट फॅन्ससाठी काहीच नाही, कारण की आता 10 तारखेवर ऑलिम्पिक पण संपणार आहे. नीरज चोप्राने सिल्वर मेडल आणला आहे, तर खूप खूप अभिनंदन. तर त्यानंतर 41 डेज काय करणार क्रिकेट फॅन्स, कारण की तुम्हाला माहिती आहे IPL असतं तर रोज डेली 7:30 वाजता IPLची मॅच राहते आणि एक उत्सुकता राहते की आज मॅच आहे. IPL संपल्यानंतर आता ते t20 world cup संपलं आणि त्यानंतर जे ODI bilateral series होती ते पण जवळपास 41 दिवस एक पण मॅच नाही. तर यामध्ये क्रिकेट फॅन्स काय करणार, तर काय करणार, तर काय करणार, काय करणार, हे खूप मोठी प्रश्न पडला. तर आम्ही क्रिकेट फॅमिली म्हणजे मराठी क्रिकेट 2 पण तुमच्यासाठी एक इपिक गोष्ट घेऊन येतो. 41 दिवस जवळपास मॅच नाही आहेत, पण आम्ही इंटरनॅशनल क्रिकेट IPL आणि अशा क्रिकेट हिस्ट्रीत एक मोमेंट जिथे भारत किंवा कोणताही पण संघ पण ज्या प्रकारे त्यांनी प्रदर्शन केला तसा इपिक गोष्ट आम्ही तुमच्यासमोर 41 डेज आम्ही आणणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही पूर्ण 41 दिवस तुमच्यासाठी आणून ठेवणार आहे. आणि जवळपास बांगलादेश सिरीज येत नाही तोपर्यंत आणि त्यामध्ये IPLचे अपडेट पण देत राहतो. त्याच प्रकारे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोक शेअर करा, कारण की उद्यापासून क्रिकेट फॅमिली तुमच्यासाठी घेऊन आली आहे एपिक गोष्ट म्हणजे 41 दिवस. तर भेटूया पुढच्या वेळी, धन्यवाद.